मित्रमैत्रिणींनो, तुम्ही रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमेला वेगळा असा पदार्थ गोडाचा काय बनवण्याचा विचार करत असाल तर ही recipe तुमच्यासाठीच आहे. नेहमी त्याच त्याच प्रकारची Basundi खाऊन कंटाळला असाल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक वेगळ्या प्रकारची Basundi. आणि हो, ही Basundi तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आजपर्यंत तुम्ही अशी Basundi कधीही ट्राय केली नसेल. बनवायला अगदी साधी सोपी आहे. 7 ते 10 मिनिटांमध्ये ही बनवून खाण्यासाठी रेडी होते. तासन तास तुम्हाला दूध आटवत बसावं लागत नाही. याच्यामध्ये एक असा पदार्थ आपण वापरणार आहोत जेणेकरून Basundi पटकन दाटसर होईल. चला तर या आपल्या परफेक्ट अशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूयात. आता ओल्या नारळाची बासुंदी म्हणवतोय म्हटल्यावर मित्रमैत्रिणींनो आपल्याला ओला नारळ किंवा ओलं खोबरं तर लागणारच आहे. पण हे आपण खवून न घेता या ठिकाणी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. बघू शकता तुम्ही, खवणी नसेल तर जे पोटॅटोचं स्लायसर असतं त्याने आपण या खोबऱ्याची माटीमागील पाट काढून टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला फक्त नारळाची गरी मिळेल आणि पांढरं शुभ्र खोबरं मिळेल. तर तुम्ही नारळाच्या वड्या बनवणार असाल किंवा नारळाचा इतर कोणताही गोडाचा पदार्थ बनवणार असाल, लाडू वगैरे, तर त्यासाठी तुम्ही या पद्धतीने नारळ खवणी नसेल तर व्यवस्थित तयार करून घेऊ शकता. तुम्हाला पांढरं शुभ्र असं खोबरं अगदी झटपट मिळेल. खवणी जरी असेल तर खवण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, पण ही जर तुम्ही ट्रिक वापरली ना, अगदी झटपट तुम्हाला ओल्या नारळाचा खीस किंवा ओल्या नारळाचा चव मिळेल. तर या खोबऱ्याचे मी छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि छान असे हे बारीक करून घेतलेत. पाहू शकता, बिलकुल पाणी घालायचं नाही. तर गॅसवरती या ठिकाणी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तूप काढून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तूप घालायचं आहे. नॉनस्टिक पॅन असेल तर तूप घालण्याची आवश्यकता नाही, पण या ठिकाणी मी ट्रायप्लायची जी कढई येते स्टीलची ती वापरलेली आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जो मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेला होता ओलं खोबरं ते काढून घेतलेलं आहे. मंद आचेवर 2 मिनिट हे खोबरं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, या खोबऱ्याला छान अशी चव येईल. खोबरं साधारणतः अर्धा मिनिट आपण तुपामध्ये परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये मी छोटा एक चमचाभर साखर घातलेली आहे. ही साखरसुद्धा आपल्याला या खोबऱ्यासोबत थोडी परतून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होईल, खोबऱ्याला साखरेचा गोडवा येईल आणि आपली Basundi खाताना खोबरं छान असं गोडसर लागेल. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये जवळपास अर्धा लिटर दूध मी काढून घेतलेलं आहे.
आता हे सगळं आपण चमच्याने तळापासून छान असं हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी मैत्रिणींनो मी थोडीशी गॅसची फ्लेम मीडियम हाय ठेवलेली आहे आणि आपण सतत हे तळापासून एकसारखं दूध ढवळायचं आहे, जेणेकरून दुधाला पटकन उकळी येईल आणि दूध ओतूसुद्धा जाणार नाही. आपण आज झटपट ओल्या नारळाची बासुंदी कशी बनवायची ते पाहतोय. यासाठी मीडियम हाय फ्लेमवरती हे दूध उकळून घेऊयात, जेणेकरून 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी दुधाला उकळी येईल. आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बारीक करायचा आहे. मंद आचेवर हे दूध आपण थोडा वेळ आटवून घेऊयात, अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी. आता या ठिकाणी वाटीमध्ये थोडंसं गरम दूध काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोड्याशा केशराच्या काड्या घातलेल्या आहे, जेणेकरून आपल्या बासुंदीला छान रंग येईल. केशर घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप केलं तरी चालेल. केशर न घालता सुद्धा बासुंदी छानच तयार होईल. बासुंदी झटपट दाटसर होण्यासाठी जो सिक्रेट पदार्थ आपण वापरणार आहे तो आहे म्हणजे कस्टर्ड पावडर. या ठिकाणी पाव चमचा ते अर्धा चमचा आपण कस्टर्ड पावडर वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसं यातीलच गरम दूध घालायचं आहे आणि ही छान दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा बासुंदी पटकन दाटसर होईल. जर ही बासुंदी तुम्ही उपवासाला खाणार असाल तर कस्टर्ड पावडर न वापरता किंवा तांदळाचे पीठ न लावता सुद्धा ही झटपट बासुंदी तयार करू शकता. छान असं दूध आणि कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतली. आता या ठिकाणी आपण दूधसुद्धा मधून अधून ढवळत राहायचं आहे. जी वरती साय येत आहे ती परत दुधामध्ये मिक्स करायची आहे आणि जी कडेला साय साठून जाते ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तयार केलेले कस्टर्ड मिल्क आपण या दुधामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून पटकन आपली बासुंदी 7 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होईल. आता मंद आचेवर हे दूध आपण उकळण्यासाठी असंच गॅसवरती ठेवलेलं आहे. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी, 3 ते 4 काजू, बदाम आणि थोडेसे पिस्ते 3 ते 4 प्रत्येकी घेतलेले आहेत आणि छान असे ते बारीक चॉप करून घेतले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता दूध मी मधून अधून ढवळत आहे तळापासून आणि शिवाय कडेला लागलेली सायसुद्धा पातेलीला किंवा कढईची जी साय असेल कडेला साठलेली ती सुद्धा आपण दुधामध्ये काढून मिक्स करायची आहे. यामुळे आपली बासुंदी लच्छेदार अशी तयार होते. बारीक चॉप करून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे. सर्वात शेवटी जे केशरचं मिल्क होतं ते ॲड केलेलं आहे. अजून एक याला छान अशी उकळी काढून घेऊयात. सर्वात शेवटी वेलचीची पावडर घालायची आहे, जेणेकरून सुगंध असा छान बासुंदीला दरवळत राहतो.
आणि या ठिकाणी आपली Basundi तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे आवडीप्रमाणे साखर. तुम्हाला किती गोड Basundi आवडते याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर घालायची आहे. आत्ताच तुम्ही बघू शकता Basundi अगदी छान दाटसर अशी होऊ लागलेली आहे आणि जशी थंड होईल ती अजूनच जास्त दाटसर होते. तर याच्यामध्ये आता 3 ते 4 चमचे मी साखर घालणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे साखर घाला, कारण आटलेलं दूध हे तसंही गोडसरच तयार होतं. याच्यामध्ये शिवाय आपण ओला नारळ घातलेला आहे, त्याचा सुद्धा गोडवा याच्यामध्ये उतरलेला आहे. थोडीशी अर्धा चमचा चारोळीसुद्धा याच्यामध्ये घालते, कारण Basundi किंवा मसाला दूध असेल तर त्याच्यामध्ये घातलेली चारोळी माझ्या मुलाला खूप आवडते, यासाठी थोडीशी चारोळी घातलेली आहे. बघा ना, आत्ताच किती दाटसर हे दूध दिसू लागलेलं आहे आणि जशी जशी ही Basundi थंड होईल तशी ती अजूनच दाटसर होईल. उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिटच हे दूध आपण मंद आचेवर उकळून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी एक उकळी काढली याला साखर आणि सर्व ड्रायफ्रूट्स घातल्यावरती आणि आपण आता गॅस बंद केलेला आहे. आता हे दूध खाली घेतलेलं आहे, हलकंसं थंड झालेलं आहे, बघू शकता. जर फ्रीजमध्ये तुम्ही ही Basundi ठेवली ना, खूपच जास्त दाटसर आणि मुलं तर खूप जास्त आवडीने खातील, आईस्क्रीमसारखी खातील, सांगते मी तुम्हाला, बिलकुल ते शिल्लक ठेवणार नाहीत आणि कोणी ओळखूही शकणार नाही की ही Basundi तुम्ही ओल्या नारळापासून तयार केलेली आहे. जर कधी ट्राय केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा, मी सांगते म्हणून. चला तर मग तुम्ही सुद्धा ही ओल्या नारळाची Basundi या रक्षाबंधनला किंवा नारळी पौर्णिमेला करून बघा. आजची ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा.